नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परकर कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत, म्हणजेच पेटीकोट कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. काही भागामध्ये परकरला पेटीकोट म्हणला जातो, काही भागांमध्ये परकर म्हणला जातो. तर आज मी तुम्हाला कळ्या दाखवणार आहे. आपल्याकडे तयार पेपर पॅटर्न आहे. तुम्हाला जर परकरचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पेपर परकरचे पेपर पॅटर्न घेऊन तुम्ही बिझनेससुद्धा स्टार्ट करू शकता. जसं की पेपर पॅटर्नवरून कापड कटिंग करून स्टिचिंग करून ते विकूसुद्धा शकतात तुम्ही. तर इथं कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत मी. सहा कडीचा परकर आहे. एक, दोन, चार, पाच, ही तीन कशा जोडायच्या आहेत त्या सगळं मी इथं लिहून घेतलेलं आहे. हा आहे वरचा भाग आणि हा आहे घेरचा भाग, हा आहे नेफा. असं सर्व तुम्हाला पेपर पॅटर्न सोबत हे सहा कळ्या दिल्या जातात आणि कशा जोडायच्या त्याचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. आधी कटिंगचा व्हिडिओ बनवूयात. पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कशी करायची आणि स्टिचिंग कशी करायची तेही मी लवकरच दाखवणार आहे. तर इथं मी कापड घेतलेला आहे. ह्या कड्या मी आता साईडला ठेवून देते. सहा कडीचा परकर आहे, रेग्युलर परकर आहे. आपल्याकडे जम्बो साईजचंही परकरचं पेपर पॅटर्न मिळेल. रेग्युलर सहा कडींचं सुद्धा पेपर पॅटर्न आहे आणि बिना कडीचं सुद्धा परकरचं पेपर पॅटर्न आहे. तर इथं मी कापड घेतलेला आहे. कापड डबल फोल्ड केला आहे, म्हणजेच घडी करून घेतलेली आहे डबल. आता हा जो एक नंबरचा भाग आहे हा ठेवणार आहे मी. सरळ बाजू आपल्याला ही जी बाजू आहे सरळ बघू शकता, मी सरळ कट केलेली आहे. आणि इथं बाण दाखवलेला आहे. इथं बाण का दाखवलेला आहे, कारण आपलं इथं नॉट्स आपण तयार करणार आहोत. वरती नॉट्स येणार आहे. इतका भाग ओपन असतो आणि खाली टीप असते आणि ती टीप सरळ बाजूनेच आली पाहिजे. तर इथं जो हा भाग आहे काठाचा हा सरळ बाजूला आहे. तर काठाच्या साईडने घेते मी. चार कड्या आपल्याला अशा कट करायच्या आहेत. तर ह्या दोन तयार होतील आपल्या, एक नंबर आणि दोन नंबर इथंच तयार होणार आहे. आणि हा जो भाग उरलेला आहे इथं आपली दुसरी कडी बसणार आहे. चार नंबर आणि पाच नंबरचा जो भाग आहे तो इथं आपला बसणार आहे. ठीक आहे, तर सेमच आपल्याला चारही कड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मी इथं टीक करून घेतलेला आहे.
बऱ्याचशा ताईंनी आपल्याकडनं परकरचे पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि छान असा व्यवसाय चालू केलेला आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे ब्लाऊजचे, परकरचे, नऊवारी साड्यांचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्हाला जर हे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. इथं आपला एक नंबर आणि दोन नंबर हा भाग तयार झालेला आहे. ज्यावेळेला आपण कटिंग करून घेतो त्यावेळेला आपल्याला छोटासा बाण असं दाखवायचा आहे, जेणेकरून लक्षात येईल. काठाची साईड आहे तर लक्षात येणारच. हा एक नंबर आणि हा दोन नंबर. इथं दोन भाग आपले तयार झालेले आहेत. आता हीच कडी ठेवायची आपल्याला आणि सेम येतंय का ते चेक करायचे. बघू शकता अगदी बरोबर आहे, कुठंही कमी नाही किंवा जास्त नाही. दुसरी सुद्धा कडी आपली निघालेली आहे. जो एक्स्ट्राचा भाग असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा भाग फक्त थोडा वरती आहे आणि इथं थोडा खाली आहे, तर तुम्ही तो कट करून घेते. म्हणजे आपल्या चारही कड्या इथं तयार झालेल्या आहेत. इथे आपल्या चारही कड्या तयार झालेल्या आहेत. नंबर टाकून घ्यायचे आपल्याला. एक आणि दोन नंबर मी टाकलेला आहे आधीच. आणि दुसरी गोष्ट, हा जो कापड आहे हा अखंड आलेला आहे, हा आपल्याला कट करायचा आहे. इथे आपल्या चार कड्या ह्या तयार झालेल्या आहेत. चार नंबर आणि पाच नंबर. आता तुम्ही म्हणत असाल तीन नंबरची कडी कुठं गेली, तर तेही मी दाखवणार तुम्हाला. तीन नंबर आणि सहा नंबरची कडी पण आपल्याकडे आहे. पाच नंबर, हे चार कड्या आपल्या इथं कटिंग तयार झालेल्या आहेत. पुन्हा आपल्याला डबल कापड घ्यायचं आहे.
ही आहे तीन नंबरची कडी आणि आहे सहा नंबरची, सेम आहे दोघंही. तर हा भाग सुद्धा आपल्याला असाच ठेवून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचा आहे. सेम ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी तर हा भाग कटिंग करून घेते. याचे पण दोन पार्ट निघणार आहेत, एक आणि दोन. तर इथं आपण ह्या दोघंही कड्या कट केलेल्या आहेत, सहा नंबर आणि तीन नंबर. आता जोडताना कशा जोडायच्या मी ते दाखवणार आहे. नेफा कट करून घेऊयात आधी. ह्या ज्या कड्या आहेत ह्या व्यवस्थित आपल्याला जॉईन करायच्या आहेत आणि व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. आणि जे पेपर पॅटर्न आहेत आपले ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केले. पाण्यात पडलं तरी खराब होत नाही, फाटत नाही, टिकाऊ आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्या प्रकाराची सविस्तर माहिती दिली जाते, जसं की कटिंग, स्टिचिंग. याबरोबर नेफा सुद्धा येतो. हा नेफा आहे. आता हा जो कापड उरलेला आहे आपल्याला नेफा आणि झालरसाठी यूज करायचा आहे. तर मग आधी नेफा काढून घेते. डबल घडी केलेली आहे कारण नेफा बघू शकता अशा पद्धतीचा आहे. डबल घडी करायची आहे आणि आता कटिंग करून घ्यायची. मी तर टिक करून घेते.
तर इथं आपला हा नेफाही तयार झालेला आहे. आज आपण अगदी सविस्तरपणे पेपर पॅटर्न ठेवून परकरची कटिंग कशी करायची ते बघितलेली आहे. हा जो कापड शिल्लक राहिलेला आहे यामध्ये आपण झालर बनवणार आहोत, तर ती कटिंग मी नंतर करणार आहे. इथं आज आपण सहा कडींचा परकर पेपर पॅटर्न ठेवून कसा कट करायचा ते बघितलेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.